आज उपस्थित झालेल्या सर्व शेतकरी बांधवांच्या वतीने, सर्व शेतकरी संघटनांच्या वतीने आम्ही काल एक मागणी करून आलो आहे की शेतकऱ्यांचा जो हा माल आहे, ज्याला सरकारने हमीभाव घोषित केला आहे, तो सगळा माल आता खरेदी केंद्रावर खरेदी न करता तो गाव पातळीवर खरेदी केला पाहिजे, ज्याच्यामुळे शेतकऱ्याचा बारदाना, वाहतूक खर्च, हमाली, परत केंद्रावर जाणं, तूट फूट लूट या सगळ्या गोष्टीपासून त्याची बचत होईल. आणि केंद्र सरकारची भूमिका आहे शेतकऱ्याचं उत्पन्न वाढलं पाहिजे. आम्ही शेतकरी संघटनांची भूमिका आहे की शेतकऱ्यांचं उत्पादन खर्च कमी झाला पाहिजे, म्हणजे त्याला मुनाफा थोडाफार उरेल. आणि म्हणून ह्या मागणीसाठी आम्ही काल उपविभागीय अधिकाऱ्यांना निवेदन देऊन आलो आहे आणि येत्या सतरा तारखेपर्यंत आम्हाला त्यांनी सकारात्मक भूमिका जर ठेवली तर ठीक राहील, नाहीतर सतरा तारखेला आपण उपविभागीय कार्यालय किनवट येथे सर्व शेतकरी संघटनेच्या वतीने रास्ता रोको करणार आहोत. पण कालच आमच्या आपल्या आमदार साहेबांनी खरेदी केंद्र चालू करण्याबाबतची भूमिका घेतली आहे. खरं तर शेतकऱ्यांचा माल खरेदी झाला पाहिजे ही त्यांची भूमिका असेल, आमची भूमिका असेल तर ती सकारात्मक म्हणता येईल. पण गाव पातळीवर खरेदी झाली तरच शेतकऱ्यांच्या मालाची खरेदी होणार आहे, शेतकरी वाचणार आहे. नाहीतर खरेदी केंद्रावर झालेल्या खरेदीतून व्यापारी आणि धनदांडग्यांचीच सोय होण्याची शक्यता अधिक आहे. मागच्या काळात हेच प्रकार वारंवार घडलेत आणि म्हणून आमची त्यांना विनंती आहे की त्यांनी शेतकऱ्याच्या हिताची भूमिका मांडली पाहिजे. शासनाकडे त्यांनी जरी ते एखाद्या पक्षाचे पदाधिकारी असतील, आमदार असतील, तर ते शेतकऱ्यांचे नेते म्हणून त्यांनी आमची सगळ्या आपण सगळ्या शेतकऱ्यांची भूमिका मांडावी. गाव पातळीवर खरेदी केंद्र चालू व्हावेत अशी त्यांनी भूमिका मांडावी. असं नाही झालं तर आम्हाला नाईलाजाने का होईना मग आमदारांचा पण आम्हाला निषेध नोंदवावा लागेल, कारण शेतकरी विरोधी भूमिका घेणाऱ्या सर्व शक्तींना आम्ही आता इशारा देऊ इच्छितो की शेतकऱ्यांची लूट आता यापुढे होणार नाही, होणार नाही, कदापि शेतकरी सहन करणार नाही. शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा. बच्चू भाऊ तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. बच्चू भाऊ तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
तुमची काय प्रतिक्रिया आहे?
पत्रकार परिषदेमध्ये
आम्ही गेल्या काही दिवसापासून शेतकऱ्यांच्या विविध प्रश्नावर सातत्याने शेतकऱ्यांच्या या
कोण याला काय
नाही नाही हां.
सोबतीनं विविध संघर्ष करत आहोत. काही दिवसापासून शेतकरी पाहत आहेत, अतिवृष्टीने त्रस्त झालेला आहे. परंतु शेतकऱ्यांना दिलासा देण्याऐवजी सरकार शेतकऱ्यांच्या विरोधी धोरण घेत असताना या ठिकाणी दिसून येत आहे. शेतकरी सातत्याने मदतीची याचना करत आहे, परंतु शेत शासन शेतकऱ्यांना केवळ मदतीचे गुबारे दाखवत आहे. प्रत्यक्षात खिशात कवडी एक रुपयासुद्धा पडू नये अशीच भूमिका शासनाची आहे. आम्ही काल शासनाला विनंती केली होती की आज अतिवृष्टीतून थोडं बहुत जो काही माल शेतकऱ्यांच्या हाती आलेला आहे तो व्यापारी कवडीमोल दराने खरेदी करत आहे. ह्या कवडीमोल दराने खरेदी केला असल्यामुळे शेतकरी त्रस्त होऊन आत्महत्या करत आहे. हे थांबवायला पाहिजे, कुठेतरी त्याच्या खिशात रुपया कुठेतरी थांबला पाहिजे, आला पाहिजे. म्हणून आम्ही शासनाला विनंती केली की हे खरेदी केंद्रावर खरेदी न करता हा माल गाव पातळीवर खरेदी करावा, जेणेकरून त्याची ती लूट थांबली पाहिजे, त्याचं ते शोषण थांबलं पाहिजे, त्याच्या खिशात रुपया थांबला पाहिजे, तो कुठेतरी सन्मानानं जगण्यासाठी उमेद ऊर्जा घेऊन तिथं उभा राहायला पाहिजे, ही भूमिका होती. परंतु मग आम्ही काल भूमिका घेतल्यानंतर इथल्या आमदारानं मंत्री महोदयाशी चर्चा करून इथलं जे प्रचलित केंद्र आहे तेच केंद्र चालू करण्यासाठी त्यांचा प्रयत्न आहे, जे की शेतकऱ्यांच्या हिताचं नाही, व्यापाऱ्यांनी खरेदी केलेला माल शेतकरी.